रेल्वे व्यवस्थापक यादव यांच्या सांगली रेल्वे स्टेशन भेटीवेळी कृपामाई पूल पर्यायी व्यवस्था केल्याशिवाय न पाडण्यासाठी नागरिक जागृती मंचाच्या वतीने निवेदन देण्यात आले. सांगली मिरज रोडवरील कृपामाई जवळील रेल्वेचा पूल हा धोकादायक झाल्याचे स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्टमध्ये दिसून आलेले आहे. हे ऑडिट चार वर्षापूर्वी करण्यात आले होते. आता या पुलाची अवस्था अतिशय धोकादायक झाली असून त्यावरील जड वाहतूक बंद करावी असे रेल्वे प्रशासनाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवले आणि हा प्रश्न ऐरणीवर आला. हा पूल पाडून नवा पूल बांधणे हा एकमेव पर्याय असल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. पण सांगली मिरज वाहतुकीसाठी दुसरा पर्यायी पूल उपलब्ध करून दिल्याशिवाय हा पूल पाडू देणार नाही. तसेच नवीन पूल बा बांधताना पुढील पन्नास वर्षाच्या वाहतुकीचा विचार करून सहा लेनचा हा पूल बांधण्यात यावा अशी मागणी सांगलीकर जनतेने व अनेक संघटनांनी व राजकीय पक्षांनी केलेली आहे.
सारे काम हो रहे हैं.
सर, कृपामाई का जो पुल अभी जो बंद करना है वहाँ पे और आपके तरफ से कुछ तो काम चालू करना है, तो उसके बारे में कुछ आपने डिसाइड किया आपने कुछ?
नहीं, उसकी जो प्लानिंग है उसके हिसाब से होगा काम.
क्योंकि अभी ऐसा बोल रहे हैं कि पॉलिटिक्स लोग वो अभी पुल नहीं गिराएंगे, ऐसा तो देखने में आता है कि वो पुल रिस्की है.
पुल की स्थिति खराब है, पुल की स्थिति खराब है, उसको जल्दी से जल्दी कुछ निर्णय लेंगे, उसको डाइवर्जन करके और फिर कुछ निकालना पड़ेगा.
हाँ. सांगली.
यावेळी शिवसेना नेते शंभूराज काटकर हे म्हणाले की पुलाला समांतर पूल चालू करून वाहतूक चालू ठेवून या पुलाचे काम करावे. पुणा मुंबईच्या धर्तीवर पोलादी पूल बांधणे तितकेसे अवघड नाही. चार वर्षापूर्वी आलेला ऑडिट रिपोर्ट धोकादायक पूल आहे म्हणून असलेली चार वर्षे झाली तरी या पुलाला काहीही झालेले नाही. मात्र पर्यायी व्यवस्थेसाठी युद्ध पातळीवर महापालिका प्रशासन, रेल्वे आणि जिल्हाधिकारी प्रशासनाने ताबडतोब पावले उचलणे गरजेचे आहे, असे मत शंभूराज काटकर शिवसेना नेते यांनी आमच्या पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले.
श्री यादव साहेब यांनी कोल्हापूरपासून दौरा सुरू केला आहे, तो आता साताऱ्याच्या पुढेपर्यंत त्याचा दौरा जाईल. आज त्यांनी सांगली स्टेशनची पाहणी केलीच. नागरिक जागृती मंचाच्या वतीने विविध मागण्यांच्यावर चर्चा करत असतानाच त्यांच्याकडून मिरजेच्या सांगली मिरजला जोडणाऱ्या पुलाचा उल्लेख करण्यात आला. तो पूल काही केला तरी आम्हाला पाडावा लागेल अशी प्रशासनाची भूमिका आहे. मात्र शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही यापूर्वीही भूमिका मांडली होती की या रस्त्याला पर्यायी पूल केल्याशिवाय तो पूल पाडण्यात येऊ नये. प्रशासनाने असा कोणताही हट्टवादपणा किंवा मस्ती करू नये. रेल्वेचा तो पूल होणं गरजेचं आहे का, तर गरजेचं आहे. मात्र पहिल्यांदा सांगली मिरज दोन्ही शहराची रक्तवाहिनी, मध मुख्य मध्य रक्तवाहिनी असणारा सांगली मिरज रोड हा सांगली शहरापासून मिरजेला आणि मिरज शहरापासून रुग्णसेवेपासून लोकांच्यापासून तोडणे म्हणजे ही प्रतारणा होईल. अनेक लोकांचे जीव यात जाऊ शकतात. तर पर्यायी व्यवस्था रस्त्याच्या दोन्ही बाजूला तांत्रिक पद्धतीनं अवलंबून मोठ्या प्रमाणात लोखंडी पुलाची उभारणी केली तर ह्या रस्त्याला अडथळा कुठला होणार नाही, लोकांचा इंधनाचाही खर्च वाचेल. ही भूमिका आत्ता मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे. प्रशासन जर त्यांच्या भूमिकेवर ठाम असेल तर आम्हालाही लोकांच्या आणि लोक लोकभावनेचा आदर करून यासाठी आंदोलनाचा मार्ग उचलायला लागला तरी आम्ही तो उचलू, अशी भूमिका आज आम्ही त्यांच्यासमोर मांडलेली.